मतदारसंघामध्ये आहे असं आपण धरून चालू. असो मित्र हो, ही निवडणूक लोकसभेची आहे. ही निवडणूक गावकी भावकीची नाही आहे. ही निवडणूक देशाच्या प्रतिष्ठेची आहे. ही निवडणूक देशाचं संरक्षण, देशाचं अर्थकारण, देशाचं 5 वर्षाचं नियोजन, पुढच्या 5 वर्षामध्ये माझ्या तरुण पिढीला काय मिळणार आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काय निर्णय होणार आहेत, महिलांच्या बाबतीत हे सरकार काय धोरण आखणार आहे, उद्योगधंद्याच्या बाबतीत हे सरकार काय धोरण आखणार आहे आणि विशेष म्हणजे <coughs> जगाच्या पाठीवर आपल्या भारत देशाची प्रतिष्ठा येणाऱ्या 5 वर्षात कशी राहणार आहे, ह्या संदर्भातली ही निवडणूक आहे. आणि हे सगळे निवडणूक प्रश्न घेत असताना आपल्या मतदारसंघामध्ये निवडून गेलेला खासदार आपल्यासाठी काय करू इच्छितो, आपल्यासाठी त्यांचं काय ध्येय आहे, काय धोरणं आहेत, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी आपण मतदान केलं, खासदार निवडून दिला. आपली अपेक्षा होती की खासदारांना आपल्या गावासाठी, आपल्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी, तालुक्यासाठी काहीतरी योगदान द्यावं. पण एकंदरीत 5 वर्षाचा आपला सगळ्यांचा जर अनुभव पाहिला तर खासदार तर कुठं दिसले नाही. खासदारांचे PA सगळ्या मतदारसंघामध्ये धुमाकूळ घालत बसले. 2-3 PA त्यांचे.
प्रचाराचे भाषण तो करतो.
आणि म्हणून नाही ना, MIDCमध्ये सगळे PAच फिरतात ना. आणि हे सगळं होत असताना मला एक कळत नाही, एका बाजूला आपण म्हणतो की बाबा आम्ही शेतकऱ्याचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न. मला सांगा, ह्या खासदारानं गेल्या 4 वर्षामध्ये, सुरुवातीच्या 4 वर्षामध्ये कधी शेतकऱ्याचा प्रश्न उचलला आहे का? कधी कांद्याच्या भावाचा प्रश्न उचलला आहे का? जेव्हा ह्या खासदाराला समजलं की नाही आता आपल्याला जायचं आहे, मग शेतकरी आठवला. मला एक कळत नाही, लोकांसमोर आपण काय कामं केली कुठल्या तोंडानं सांगायचं? मग आता काय करायचं? तर आपल्या पुढं एकच प्रश्न आहे, लोकांच्या समोर जायचं, लोकांना भावनिक साथ घालायची की नाही. एकनिष्ठ, एकनिष्ठ बोललं की लोकांना कुठेतरी वाटतं की बाबा पवार साहेबांच्याबद्दल एकनिष्ठ आणि स्वामीनिष्ठ राहिले म्हणजे हा माणूस खूप मोठा ग्रेट आहे. दुसरं काहीतरी भूत काढायचं खिशातून आणि सांगायचं संसद रत्न, संसद रत्न. अनेक खासदारांना संसदरत्न पुरस्कार मिळाला भारतामध्ये. आपल्याच महाराष्ट्रामधल्या जवळजवळ 12 ते 15 खासदारांना संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे. आणि संसदरत्न पुरस्कार हा 2014 सालापासून चालू झाला आहे, तर पहिला पुरस्कार मला आहे. 2015ला सुद्धा मला पुरस्कार मिळाला. पण कुणीही भारतामधला एकही खासदार संसदरत्न खासदार, संसदरत्न खासदार असा बिरदवली लावत नाही. मग हे कशाचं आहे, कशासाठी आहे? आपण काही केलंच नाही, मग काहीतरी माल खपवायचा म्हणून काय? एखादी शिळी भाजीपाला असेल त्याच्यावर पाणी होतो, तशाप्रमाणे संसदरत्न.
मग कुठंतरी भावना, मग कुठंतरी एकनिष्ठ, आपण एकनिष्ठेच्या गप्पा माराव्यात हे मला वाटत नाही त्यांना शोभतं आहे. याच्यामुळं होतं काय, गेल्या 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी सरकार केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींचं, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मंत्रिमंडळ त्यांचं.